नमस्कार, पद्मावती गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोलियस प्लांट लावत आहोत. नर्सरीमधून आणलेला आहे 10 दिवसापूर्वी, ते आज लावत आहोत. थोडी माती घालत आहोत. कोलियसचे बरेच रंगामध्ये प्लांट मिळतात. मी पण 2 रंगामधले आणलेले आहेत. आज एक लावू, उद्या एक लावू. हे थोडं रेड पिंक रंगाचं आहे. हे याची काडीसुद्धा लावली तरी येते. तो आता पुढे आपण करू प्लांट त्याचे तयार. हे मिक्स खत घालत आहे मी, कंपोस्ट खत घरी बनवलेलं आहे. थोडं वर मी कंपोस्ट पण टाकलेलं आहे. थोडं पाणी घालायचं आहे.